नमस्कार मंडळी, karishmas mejwaniमध्ये आज आपण पित्तनाशक आणि शरीराला थंडावा देणारी अशी सोलकढीची रेसिपी बघणार आहोत. बनवण्यात अगदी सोपी आणि पटकन बनणारी आहे. तर रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तर चला मग बनवूयात. तर सगळ्यात पहिल्यांदा इथे मी एक मोठी कोकम घेतलेला आहे आणि कोकम हे शक्यतो ताजं घ्या, जेणेकरून याचा कलर छान येतो. आता यामध्ये आपण एक वाटी पाणी टाकून घेऊयात. गरम पाणी टाकून घ्यायचं आहे आणि गरम पाण्यामध्ये आपल्याला जवळजवळ हे 10 ते 15 मिनिटे भिजत ठेवायचं आहे, जेणेकरून कोकमचा अर्क पूर्णपणे या पाण्यामध्ये उतरेल. आता तुम्ही इथे बघू शकता कोकम ताजं असल्यामुळे लगेच कलर सुटलेला आहे. अशा पद्धतीचं कोकम आपल्याला घ्यायचं आहे. आता हे भिजत ठेवूयात. त्यानंतर इथे मी अर्धा नारळ फोडून घेतलेला आहे. आता हे नारळ म्हणजे हे खोबरं आपल्याला बारीक असं चिरून घ्यायचं आहे. आता खोबरं इथे मी पूर्णपणे चिरून घेतलेलं आहे. त्यामध्ये आपण थोडेसे मसाले टाकून घेऊयात. तर इथे मी 2 ते 3 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. 2 छोटेसे आल्याचे तुकडे टाकून घ्यायचे आहेत. त्याचसोबत एक मिरची आपण इथे बारीक तोडून टाकलेली आहे आणि छोटे 2 ते 3 तुकडे बीटरूटचे टाकून घ्यायचे. याच्याने कलर फार छान आणि नैसर्गिक येतो. याचमध्ये आता आपण 1 चमचा जिरे आणि 1 चमचा मीठ टाकून घेऊयात. सोबतच इथे मी अर्धा चमचा साखर टाकून घेतलेली आहे. तर साखर ऑप्शनल आहे, नको असेल तर तुम्ही स्किप करू शकता. आता हे सगळं आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि यामध्ये अर्धा ग्लास माठाचं पाणी टाकून घ्यायचं आहे आणि हे आपल्याला मिक्सरमध्ये पूर्णपणे फिरवून घ्यायचं आहे. आता फिरवून घेतलेलं हे मिश्रण एखाद्या सुती कापडाच्या मदतीने किंवा अशा गाळणीच्या मदतीने गाळून घ्यायचं आहे. आणि गाळून घेतल्यानंतर जो चोथा असतो तो देखील पुन्हा मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घ्यायचा आहे आणि पुन्हा एकदा तो बारीक करून गाळून घ्यायचा आहे. आपल्याला ही प्रोसेस जवळजवळ 3 वेळा करायची आहे आणि 3 वेळा केल्यानंतर यामधला पूर्ण अर्क हा उतरतो. तर इथे बघा हा जो चोथा निघालेला आहे तो पुन्हा मी मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेते. सोबत अर्धा ग्लास पाणी अजून टाकून घेते आणि हे मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं आहे. अशीच प्रोसेस आपल्याला 3 वेळा करून घ्यायची आहे. तर इथे मी 3 वेळा ही प्रोसेस करून घेतलेली आहे आणि 3 वेळा हे गाळून देखील घेतलेलं आहे. तर छान असं आपल्याला हे सिरप भेटलेलं आहे. आता यामध्ये जे आपण कोकम भिजत ठेवलेलं होतं ते कोकम देखील यामध्ये टाकून घेऊयात. आता कोकमचे जे तुकडे आहेत त्यांना थोडंसं हाताने मॅश करून घ्यायचं आणि वरून थोडंसं पाणी टाकून घ्यायचं, म्हणजे पूर्णपणे अर्क यामध्ये उतरतो. आता मी पूर्णपणे हे चोळून घेतलेलं आहे. आता वरून थोडंसं थंड पाणी टाकून घेते. मी इथं माठामधलं गार पाणी वापरलेलं आहे, त्यामुळे हे अगदी गार बनून तयार झालेलं आहे. यामध्ये वरून थोडीशी चिरलेली कोथिंबीर टाकून घेऊयात. तर तयार आहे आपली इथं थंडगार सोलकढी. तुम्ही फ्रीजमध्ये ठेवून पिऊ शकता किंवा यामध्ये एखाद दोन बर्फाचे खडे टाकू शकता.
तर मी इथे ना बर्फाचे खडे टाकलेले आहेत ना फ्रीजमध्ये ठेवलेलं आहे. माठाचं पाणी वापरल्यामुळे हे आपल्याला नॅचरली थंडगार असं प्यायला भेटतं आणि पित्तनाशक आपली सोलकढी बनून तयार झालेली आहे. उन्हाळ्यामध्ये नक्कीच आवर्जून ट्राय करा. तुम्ही हे नॉनव्हेजसोबत किंवा व्हेजसोबत किंवा असंच पिऊ शकता. नक्कीच ट्राय करून पहा. बनवण्यात अगदी सोपी आहे पण शरीराला पूर्णपणे थंड करणारी रेसिपी आहे. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.